पुढची बातमी बाबत गोदावरी नदीची पूरसदृश्य परिस्थिती सध्या कायम आहे. पावसामुळे 15 धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरूच आहे. गंगापूर धरणातून 6336 क्युसेकनं विसर्ग करण्यात येतोय. दारणा, नांदूर मध्यमेश्वर धरणामधून सुद्धा आता सध्या विसर्ग सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर सध्या आपल्यासोबत आहे. किरण, सध्या नाशिकच्या पावसाची परिस्थिती कशी आहे?
सिद्धेश, मागच्या 2-3 दिवसांपासून नाशिक आणि प्रामुख्याने पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस होतोय आणि त्यामुळे जिल्ह्यातील जवळपास 15 धरणातून पाण्याचा विसर्ग हे केलेला आपल्याला बघायला मिळतोय. नाशिकच्या गंगापूर धरणातून 6000 क्युसेस इतक्या वेगाने जो विसर्ग आहे तो गोदावरी नदीमध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे आजही गोदावरी नदीची पूरसदृश परिस्थिती हे कायम असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्याच पद्धतीने गंगापूरसह दारणा सह नांदूर मध्यमेश्वर असे जिल्ह्यातील वेगवेगळ्या 15 धरणातून पाण्याचा विसर्ग आता केलं गेलेलं आहे. नांदूर मध्यमेश्वर धरणातून सर्वाधिक वेगाने म्हणजे 43,000 क्युसेस पाण्याचा जो विसर्ग आहे तो गोदापात्रात केला जातोय. गोदावरी नदीच्या माध्यमातून हे सगळं जे पाणी आहे ते जायकवाडीच्या दिशेने जायचं आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यात होत असलेल्या पावसाचा फायदा जायकवाडीला किंवा मराठवाड्याला अर्थातच मिळणार आहे. आज आणि उद्या देखील नाशिकमध्ये पाऊस कायम राहील अशा पद्धतीचा अंदाज आहे. त्यामुळे प्रामुख्याने गोदावरी आणि दारणा या दोन्ही नदीकाठी राहणाऱ्या लोकांनी सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाने दिल्याचं बघायला मिळत आहे.
धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.